नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी चढउतार झाली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तूर बाजारभाव अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मलकापूर या ठिकाणी 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी महाराष्ट्रामध्ये दर जर बघितला तर 60, 65, 66, 67 रुपयापर्यंत दर आहे. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर तूर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार झालेले आहे. तुरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. साधारणतः 30 ते 40% एकूण क्षेत्रफळाच्या नुकसान झाल्याचं आपल्याला दिसत आहे. यामध्ये अमरावती, नागपूर, वाशिम असेल, जालना असेल, या सर्व ठिकाणी अतिवृष्टीचा फटका तूर उत्पादक शेतकऱ्यांवरती बसणार आहे. यापुढे तुरीचं गणित कसं असणार आहे याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सरासरी दर आत्ताचा 60-70 रुपयाच्या घरात असला तर पुढे बाजारभाव वाढण्याची शक्यता नाकारता येणार नाही. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचं मार्केट अकोला मार्केट. 560 क्विंटल वकले 5900 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला येथील टॉप क्वालिटी तूर आवक जर बघितली तर अकोल्यामध्ये कमी आवक आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दर 59 ते 67 रुपये आपल्याला दिसतात. JalanaMarket 364 क्विंटल अवकले 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना तूर मार्केट सरासरी दर 60 ते 65 रुपयापर्यंत जालना या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. अमरावती मार्केट 1899 क्विंटल अवकले 6000 ते 6550 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर 60 ते 65.5 रुपये. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट Latur market 780 क्विंटल अवकले 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 60 ते 65 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव दिसत आहेत. बाबुळगाव मार्केट 350 क्विंटल अवकले 5800 ते 6450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव मार्केटमध्ये सरासरी दर 58 ते 64.5 रुपये. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. मलकापूर या ठिकाणी 439 क्विंटल अवकले 5900 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट 59 ते 68 रुपये बाजारभाव. तसेच उरलेल्या इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजामध्ये 6300 6500 रुपये, अकोला 6400 6600 रुपये, वाशिम 6300 ते 6700 रुपये, बाबुळगाव 6200 6300 रुपये, मेहकर 6100 6200 6300. महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी 60 रुपये ते 66 67 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. नागपूर 6300 6400, बाबुळगाव 6200 6300 रुपये, गंगापूर 5700 ते 6400 रुपये. महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट अपडेट एका क्लिकवर जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.